कारची दुचाकीला धडक, एकाची प्रकृती चिंताजनक. अर्धापूर ते वारंगा मार्गे जाणाऱ्या दुचाकीला कारची पाठीमागून धडक लागली. यात दुचाकीवरील एकास जबरदस्त मार लागल्याने प्रकृती चिंताजनक आहे. सदर घटना चोरंबा पाटीजवळ सायंकाळी 3:30च्या सुमारास घडली. गुरुवार दिनांक 16 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास दुचाकी MH क्रमांक 37 AJ 7056 ने जात असताना पाठीमागून येणाऱ्या कारने त्याला जबर धडक दिल्याने वाशिम येथील तरुण गंभीर जखमी झालेला आहे. धनराज रमेश वसरणे, वय 24 वर्षे, राहणार कारंजा लाड, जिल्हा वाशिम, हा जबर जखमी झाला असून.